नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. भाजप आणि महायुतीसाठी अत्यंत वाईट बातमी आपल्याला म्हणता येईल. नेमकं काय घडलंय सविस्तर जाणून घेऊया. मंडळी, येत्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक घोषित होणार आहे. राज्यात सत्ता परिवर्तन अटळ आहे असं विरोधक म्हणतायत, परंतु दुसरीकडे महायुतीचे नेते म्हणतायत आमची सत्ता परत येणार. परंतु नेमकं राज्यामध्ये सत्ता कोणाची येणार या दृष्टीने एक महत्वाची घडामोड घडलेली आहे. जम्मू काश्मीर आणि हरियाणा विधानसभेचं मतदान पार पडलेलं आहे. या दोन्ही राज्यामध्ये भाजपचा दारुण पराभव होताना दिसतोय. मतदानानंतर वेगवेगळ्या संस्थांचे एक्झिट पोल समोर आलेले आहेत. त्यानुसार हरियाणामध्ये नव्वद पैकी भाजपला केवळ वीस ते अठ्ठावीस जागा मिळताना दिसत आहेत, तर काँग्रेसला पन्नास ते अठ्ठावन्न जागा मिळताना दिसत आहेत. तर दुसरीकडे जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा नव्वद पैकी भाजपला केवळ वीस ते अठ्ठावीस जागा मिळताना दिसत आहेत आणि येथे सुद्धा काँग्रेसचा विजय होताना दिसतोय. त्यामुळे महायुतीसाठी आणि भाजपसाठी अत्यंत धक्कादायक बातमी आहे आणि अशीच परिस्थिती महाराष्ट्रात होण्याची शक्यता आहे, कारण महाराष्ट्रामध्ये भाजप आणि महायुतीच्या विरोधात प्रचंड नाराजी आहे. ही नाराजी दूर करण्यासाठी महायुती सरकारने वेगवेगळ्या योजना सुद्धा आणल्या, पण तरी सुद्धा जनतेचं मत परिवर्तन होताना दिसत नाहीये. त्यामुळे ज्याप्रमाणे जम्मू काश्मीर आणि हरियाणामध्ये भाजप हारताना दिसतंय, तशीच परिस्थिती महाराष्ट्रात होऊ शकते असं बोललं जातंय. तर मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुम्हाला काय वाटतं, राज्यात कोणाचं सरकार येईल या बाबतीत तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.